अरे नालायका, तुला पैशांचा इतका लोभ होता की तू तुझ्या आईचा जीव धोक्यात टाकलास. तिकडे माझी बायको हॉस्पिटलमध्ये जीवन मरणाच्या दारात लोळत आहे आणि तुम्ही लोक इथे आनंद साजरा करत आहात. असं घृणास्पद कृत्य करताना तुम्हा दोघांनाही लाज वाटत नाही का? तू तुझ्याच घरात तुझ्याच आईवडिलांच्या पैशांची चोरी केलीस. सोमनाथरावांचे हे शब्द ऐकून त्यांची सून मीना धीटपणे म्हणाली, अरे बाबा, या वयात एवढा त्रास सहन करायची काय गरज होती? तुम्ही दोघे आता म्हातारे झाले आहात आणि या वयात तुम्ही आईवर पाण्यासारखा इतका पैसा वाया घालवत आहात. आईला त्यांच्या स्थितीवर सोडून शांततेत जगा आणि आम्हालाही जगू द्या. हे ऐकून सोमनाथराव संतापले आणि त्यांनी आपल्या सुनेच्या गालावर जोरदार चापट मारली. बाबा, तुमची हिंमत कशी झाली माझ्या बायकोवर हात उचलण्याची? मग आणखी एक जोरदार चापटाच्या आवाजाने संपूर्ण घर गुंजले आणि मनीष गालावर हात ठेवून शांतपणे उभा राहिला. तेव्हा सोमनाथरावांनी विचारले, मी तुला शिक्षण देऊन एवढे मोठे केले आणि तुला या दिवसासाठी वाढवले का की तुम्ही आई-वडिलांच्या रक्ताचे अश्रू रडवाल? त्याचवेळी दोन पोलीस सई घरात आले. त्यांना पाहताच मनीष आणि मीनाला घाम फुटला. सोमनाथराव म्हणाले, इन्स्पेक्टर साहेब, या दोघांना अटक करा. आई-वडिलांच्या मृत्यूची वाट पाहणारे मुलं मला नकोयत. हे ऐकून मनीष वडिलांच्या पाया पडू लागला आणि म्हणाला, नका बाबा, तुम्ही असे करू नका. आम्ही उद्ध्वस्त होऊ. एकदा आम्हाला माफ करा. बाळा, तू तुझा सर्व अहंकार एका झटक्यात गमावला आहेस. आजही तो दिवस आठवून रडू येतो जेव्हा मी तुझ्यासमोर तुझ्या आईच्या उपचारासाठी हात जोडत होतो. असे म्हणत सोमनाथराव भूतकाळात गेले आणि त्यांना तो दिवस आठवू लागला ज्या दिवशी त्यांच्या पत्नीचा म्हणजेच आशाचा टेस्ट रिपोर्ट येणार होता आणि त्यांना कळलं की त्यांच्या बायकोला कॅन्सरसारख्या गंभीर आजार झाला आहे. हे ऐकून सोमनाथरावांचे मन अगदी दुःखी झाले. पण डॉक्टरांनी सांगितले होते की आजकाल खूप प्रगती झाली आहे. योग्य वेळी ऑपरेशन केले तर हा आजारही बरा होऊ शकतो, मात्र खर्च लाखोंचा होणार आहे. मग सोमनाथरावांनी ठरवले की ते आपल्या पत्नीचे प्राण वाचवतील. घरी आल्यावर त्यांनी हा प्रकार आपल्या मुलाला सांगितला. त्यामुळे त्यालाही धक्का बसला. त्याने वडिलांना सांगितलं, बाबा, तुम्ही काळजी करू नका. आपण आईवर सर्वोत्तम उपचार करू आणि ती काही दिवसातच पूर्णपणे बरी होईल. पण रात्री मुलगा आणि सून यांच्यात असे काही बोलणे झाले माहीत नाही. दुसऱ्या दिवशी मुलाने हे स्पष्ट शब्दात सांगितलं की आई आता म्हातारी झाली आहे आणि तिच्यावर पैसे संपवणे म्हणजे पैसे वाया घालवणे आहे आणि माझ्याकडे वाया घालवायला पैसे नाहीत. आपल्या मुलाच्या तोंडून हे शब्द ऐकून सोमनाथराव स्तब्ध झाले. त्यांच्या कानावर विश्वास बसत नव्हता, पण त्यांची हिंमत न गमावता आपल्या पत्नीची पूर्ण काळजी घेतली. रोज सकाळ संध्याकाळ त्यांना फिरायला घेऊन जायचे. एके दिवशी गार्डनमध्ये फिरत असताना त्यांना त्यांचा मित्र भेटला. बोलता बोलता त्यांनी आपल्या मित्राला आपल्या पत्नीच्या तब्येतीबद्दल आणि आपल्या मुलाच्या आणि सुनेच्याबद्दल सांगितलं.
त्यांची प्रकृती सांगताना त्यांच्या डोळ्यात अश्रू आले होते. त्यांच्या चेहऱ्यावर असहाय्यता स्पष्ट दिसत होती. त्यावेळी त्यांच्या मित्राने त्यांना प्रोत्साहन दिले आणि सांगितले की, सोमनाथराव, हिंमत हरायची नाही. गावात जमीन पडून आहे, ती कधी उपयोगी पडणार? तू म्हणशील तेव्हा जमिनीचा व्यवहार करून देईन. तुझ्या पत्नीच्या उपचारासाठी तुला तुझ्या मुलावर आणि सुनेवर अवलंबून राहण्याची गरज नाही. सोमनाथरावांनी त्यांच्या मित्राच्या बोलण्याने खूप प्रोत्साहन मिळवले आणि योग्य किंमत मिळाल्यावर त्यांनी जमिनीचा सौदा केला. जमिनीचा सौदा करून ते घरी परतले तेव्हा त्यांना त्यांची पत्नी कुठेच दिसली नाही. सोमनाथरावांनी आपले सून मीनाला बोलवले. मीना, मी घरभर शोधले पण तुझी सासू कुठेच दिसली नाही. ती कुठे गेली आहे? तेव्हा मीना म्हणाली, अहो बाबा, काय झालंय? तेव्हा सोमनाथराव म्हणाले, मी तिला सांगितलं होतं की मी गावातील सरपंचांना भेटणार आहे. त्यानंतर मलाही बँकेत जावे लागेल आणि काही कागदांवर तुझ्या सासूबाईंच्या सह्या हव्या होत्या. आता ती घरात नाहीये, ती काहीही गांभीर्याने घेत नाही. माझ्या बोलण्याकडे ती दुर्लक्ष करून आता ती कुठे आणि काय काम करायला गेली आहे माहीत आहे का? तेव्हा त्यांची सून मीना म्हणाली, आई मंदिरात गेले आहेत. पण बाबा, कोणत्या कागदांवर आईची सही हवी आहे ते सांगा. काही महत्त्वाची कागदपत्रे आहेत. सुनबाई असे सांगून सोमनाथराव म्हणाले की आशा ही मर्यादा गाठते. तिची प्रकृती दिवसेंदिवस खालावत चालली आहे, तिला माहीत आहे. पण तरी ती एक दिवसही मंदिरात जायला विसरत नाही. हातातील पिशवी छातीजवळ धरून सोमनाथराव म्हणाले, आज काम नाही झाले तर मग पुढच्या आठवड्यापर्यंत प्रकरण पुढे ढकलावे लागणार. मग मीना त्यांच्या बॅगकडे बघत म्हणाली, बाबा, तुम्ही बँकेत का जात आहात हे सांगितलं नाही. तेव्हा सोमनाथराव म्हणाले, काही नाही सुनबाई, काही महत्त्वाचं काम होतं. तेवढ्यात दारात कुरिअरवाला आला आणि मीना कुरिअर घ्यायला गेली. पण तिचं सगळं लक्ष सासऱ्यांच्या बॅगकडेच होतं. ती कुरिअर तिच्या खोलीत ठेवून तिने तिच्या सासऱ्यांच्या खोलीत डोकावले. तिचे सासरे सोमनाथराव काहीतरी शोधत होते. त्यांच्या चेहऱ्यावर त्रास स्पष्ट दिसत होता. मीना दरवाजा न ठोकताच खोलीत शिरली आणि म्हणाली, बाबा बघा, सासूबाईंना त्यांच्या तब्येतीची काळजी नाही. अजूनही त्या देवळातून परत आल्या नाहीत. सोमनाथराव त्यांच्या सुनेचा आवाज ऐकताच थांबले आणि त्यांच्या हातातून पिशवी खाली पडली. पिशवी पडताच 500-500 रुपयांच्या नोटांचे बंडल बाहेर जमिनीवर पडले. पैशांचे असे बंडल पाहताच मीनाचे डोळे उघडेच राहिले. इतके पैसे? मीनाच्या तोंडून अचानक बाहेर पडलं आणि मग ती नॉर्मल झाली आणि म्हणाली, लय बाय देवा, बाबा, हे सगळे पैसे कुठून आणलेत तुम्ही? पैसे कोणाचे आहेत? तेव्हा सोमनाथरावांनी पटकन ते पैसे उचलले आणि बॅगेत ठेवले आणि बॅग बंद केली आणि म्हणाले, गावात मालकीची जमीन विकायला मी सरपंचाकडे गेलो होतो. आता ती जमीन मी विकली आहे. काही पैसे मिळाले आहेत. हे पैसे जमा करण्यासाठी मला बँकेत जावं लागेल. पण मला कपाटाची चावी कुठेच सापडत नाही. तुझी सासूबाई अशी निघून जाईल असे मला वाटलं नव्हतं.
दुसरीकडे मीनाच्या डोळ्यात नोटांच्या बंडलाचे चित्र अजूनही नाचत होते. ती म्हणाली, बाबा, आई अजून आल्या नाहीत. आता किती वेळ तुम्ही असे पैसे हातात ठेवणार आहात? हो सुनबाई, हेच मला वाटलं. हे पैसे मी लगेच बँकेत जमा करेन, कारण पुढच्या आठवड्यात आशालाही हॉस्पिटलमध्ये न्यायचं आहे. आता तर डॉक्टरांनी सुद्धा सांगितलं आहे की लवकरात लवकर ऑपरेशन केलं नाही तर ती जगण्याची शक्यता नाही. मग मीना म्हणाली, बाबा, ते सर्व ठीक आहे, पण हे पैसे कुठे ठेवणार आहात? तेव्हा ती ते म्हणाले, आशा येईपर्यंत मी या खोलीत बसून राहीन. मग मीना म्हणू लागली, अहो बाबा, तुमचा माझ्यावर एवढाही विश्वास नाही का? एवढा विश्वास नाही की तुम्ही ते पैसे मला द्या? मी ते घेऊन कुठे जाणार आहे का? मी हे पैसे कपाटात ठेवते आणि माझ्यावर विश्वास बसत नसेल तर मी कपाटाची चावी तुमच्याजवळ देते. तेव्हा सोमनाथराव म्हणाले, अरे नाही सुनबाई, काय बोलतेस तू? तू आमची सुनबाई आहेस. आमचा तुझ्यावर पूर्णपणे विश्वास आहे. ठीक आहे, आशा येईपर्यंत ते पैसे तुझ्याजवळ ठेव. हे ऐकून मीनाच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. जणू ती किती दिवसांपासून या क्षणाचीच वाट पाहत होती. हसत हसत मीनाने ती बॅग तिच्या खोलीत नेली. खोलीत प्रवेश करताच तिने पहिली गोष्ट केली की पैशांकडे एक नजर टाकली, तेव्हा तिचे डोळे उघडेच राहिले. बॅगेत जवळजवळ 10 लाख रुपये असल्याचे पाहून तिने हुशारी दाखवत त्यातील 2 लाख रुपये काढून बाजूला ठेवून दिले आणि उरलेले पैसे परत बॅगेत टाकून कपाटात ठेवले. थोड्याच वेळात तिची सासू आशाताई आली. तर मीना म्हणाली, आई, कोणी देवळात इतका वेळ घालवतं का? अगं नाही सुनबाई, वाटेत मला माझी मैत्रीण भेटली, त्यामुळे तिचे बरे वाईट विचारपूस करायला थोडा वेळ थांबले होते मैत्रिणीबरोबर. बरं, एक गोष्ट सांग, तुझे सासरे आले आहेत का? हो आई, तुम्हाला शोधत होते, आत्ताच बाहेर गेलेत. तुम्ही एक काम करा, माझ्या कपाटाची चावी घ्या आणि त्यांनी त्यांची बॅग माझ्या कपाटात ठेवली आहे, तुम्ही ती घ्या आणि तुमच्या कपाटात ठेवा. त्यात खूप पैसे आहेत. उद्या इकडे तिकडे पैसे गेले तर माझ्या नावाने बोलत राहतील, कारण सासरच्या घरात पहिली शंका सुनेवरच जाते. तेव्हा आशाताई म्हणाल्या, सुनबाई, असे नाही, आम्ही तुला नेहमीच आमची मुलगी मानतो. मी बॅग काढते असं म्हणत आशाताई आपल्या सुनेच्या खोलीत जाऊ लागल्या. मग अचानक त्यांच्या मनात विचार आला की आजपर्यंत सुनेने तिच्या खोलीचा दरवाजाही बंद ठेवला होता, त्या सुनेने त्यांना तिच्या कपाटाची चावी कशी दिली? पण नंतर हा विचार सोडून त्या आपल्या सुनेच्या खोलीत गेल्या आणि त्यांनी कपाट उघडून नवऱ्याची बॅग काय बाहेर काढली आणि त्यांच्या खोलीच्या कपाटात ठेवली. त्याचवेळी सोमनाथराव आले आणि म्हणाले, तूही तुझी मर्यादा ओलांडतेस. मी आल्यावर घरी ये असं सांगितलं, पण तू माझं ऐकलं नाहीस.
नवऱ्याचे म्हणणे ऐकून आशाताई म्हणाल्या, अहो ज्या कामासाठी तुम्ही मला शोधत होता ते मी आधीच केले आहे. मग सोमनाथराव म्हणाले, कोणते काम? तेव्हा आशाताई म्हणाल्या, तुम्ही तुमच्या सुनेला दिलेली बॅग मी कपाटात ठेवली आहे सुखरूप आणि कुलूप लावून चावी माझ्याकडे ठेवली आहे. ते ठीक आहे, पण तू बॅग तपासली का? ते पैसे चांगले ठेवले आहेत का? होय, संपूर्ण बॅग उचलून मी आत ठेवली आहे. तुम्ही मला बुद्धू समजता, पण तुमची आशा इतकी बुद्धू नाही आहे. अरे नाही, मला असं म्हणायचं नव्हतं. तू खूप भोळी आहेस, तू कुणावरही विश्वास ठेवतेस. पण आशा, हे जग खूप वाईट आहे. आता दूर कशाला जायचं, स्वतःच्या घरातच बघ ना की संधी दिली तर आपलाच मुलगा आपली फसवणूक करायला विचार करत आहे. अहो तुम्ही पण इतका विचार करू नका. मला नेहमी तुमची काळजी वाटते. उद्या मला काही झालं, बरं वाईट झालं तर तुमची काळजी कोण घेणार? हे बघ, तू हे क्षणभरही ओठावर आणू नकोस. आशाताईंच्या तोंडावर हात ठेवून सोमनाथराव म्हणाले, मी सर्व नाती अनुभवली आहेत. कोण माझे कोण परकं परकं आहे ते मला माहीत आहे. आपलं नातं असं आहे की आपण एकमेकांसाठी निस्वार्थपणे विचार करतो, नाहीतर आपली मुलंही आपली नसतात. अहो तुम्ही तुमच्या मुलाबद्दल कोणताही राग ठेवू नका आता. त्याचं लग्न झालं असून पत्नीची जबाबदारीही त्यांच्यावर आली आहे आणि सुनेची रोज काही ना काही मागणी असतेच ना. आता तो तिचे छंद पूर्ण करणार की आईवडिलांची काळजी घेत राहणार? अहो या गोष्टी सोडा, मी चहा बनवते, चला आपण बसून पिऊयात. वास्तविक सोमनाथराव त्यांच्या पत्नी आशाच्या आजारपणामुळे खूप काळजीत होते आणि आशाताईंच्या आजारावरचा उपचार खूप महाग होता, जे फक्त शहरातील सर्वात मोठ्या रुग्णालयात शक्य होते. दुसऱ्या दिवशी बायकोच्या ऑपरेशनची तारीख घेतली. त्यावेळी त्यांचा मुलगा मनीष दुसऱ्या शहरात गेला होता. 2 दिवसांनी परत आल्यावर मीनाने लगेच कान भरले. तो रागाने बाहेर आला आणि म्हणाला, बाबा तुम्ही हे सर्व काय केलं आहे? तेवढ्यात सोमनाथराव विचारमग्नेतून बाहेर आले आणि म्हणाले, काय बोलतोयस बाळा, मला काही समजलं नाही, तू कशाबद्दल बोलत आहेस? बाबा तुम्ही इतके भोळे होऊ नका, मी आईबद्दल बोलतोय हे तुम्हाला चांगलंच माहीत आहे. बाळा, त्या गरीब आईने तुझं काय नुकसान केले? ती स्वतः कॅन्सरच्या रोगाशी झुंज देत आहे. हो, मला सगळं माहीत आहे, पण तुम्हाला कदाचित माहीत नाही बाबा, तुम्ही आईच्या उपचारासाठी दागिने विकलेत आणि आता गावची जमीनही विकलीत आणि मला विचारण्याची गरजही वाटली नाही तुम्हाला. माझ्या सल्ल्यानेच तुम्हाला काही फरक पडत नाही. मग सोमनाथराव म्हणाले, तुझ्या सूत्रांनी तुमच्यापर्यंत बातमी आणली हे बरं झालं. आता मी काय करू? बाळा, तू तुझ्या आईला मारायला सोडलेस, तुला तिची काळजी नाही. पत्नीच्या मागण्या पूर्ण करण्यात तू रात्रंदिवस व्यस्त असतोस. मग मनीष म्हणाला, मला समजलं नाही तुम्हाला काय म्हणायचं आहे.
तेव्हा त्याचे वडील म्हणाले, आम्ही तुमचे शत्रू आहोत का? पण तुझ्या कृतीतून मला वाटले की तुला तुझ्या आईची काळजी वाटत नाही. तू महिनाभरापूर्वी 10 लाख रुपयांची कार खरेदी केली, जेव्हा तू तुझ्या बायकोसाठी सोन्याचा हार बनवलास. तू तुझे आणि तुझ्या पत्नीचे छंद पूर्ण करण्यासाठी लाखो रुपये खर्च करू शकतोस, पण तुला तुझ्या आईच्या उपचारासाठी तुझ्याजवळ पैसे नाहीत. आणि त्या जमिनीचा प्रश्न आहे. मी माझ्या रक्त आणि घामाने कमवलेल्या पैशातून ती मी जमीन विकत घेतली होती आणि मी ती विकली. तर मग मला त्याबद्दल विचारायची काय गरज आहे? पण बाबा, माझे स्वतःचे कुटुंब आहे, माझी पत्नी आहे, मुलं आहेत. कृपया याचा तुम्ही विचार करा जरा. तुम्ही आम्हाला गरीब करत आहात. तेव्हा सोमनाथराव रागाने म्हणाले, बाळा काय म्हणालास? बायका मुलं? तुला या जगात आणणारा कोण आहे? तुझी आई, माझी आशा. ज्या दिवशी तुला ताप आला किंवा आजारी पडली, तू जेव्हा आजारी पडला तेव्हा आम्ही दोघेही जेवत नव्हतो. तुझी आई तुझी काळजी घेत रात्रभर जागायची, तरी तिच्या चेहऱ्यावर सुरकुती नव्हती कधी. ती रात्रंदिवस तुझ्यावर नजर ठेवायची, काळजी घ्यायची. बाबा, तुम्ही या सगळ्या फालतू गोष्टी माझ्या गोष्टीत बोलून माझा वेळ वायाला घालवू नका. तुम्ही माझ्यावर काय उपकार केलेत का? प्रत्येक आईवडील आपल्या मुलांसाठी हे करतातच ना. तेव्हा सोमनाथरावांनी डोळ्याच्या कोपऱ्यातून अश्रू पुसले आणि थरथरत्या स्वरात म्हणाले, बस झालं, आता अजून एक शब्द बोललात तर परवा मी तुझ्या आईला तिच्या उपचारासाठी दवाखान्यात घेऊन जाणार आहे आणि मला कुणाचंही मत नको आहे. आई वडिलांचे हे शब्द ऐकून मनीष काहीसं नम्रतेने बोलला, अहो बाबा, असं नाही, पण आईच्या उपचारातून काही पैसे वाचले तर आम्हाला द्या. मी माझ्या मित्रांसोबत भागीदारीत व्यवसाय तरी सुरू करेल, म्हणून मला कुणाकडून तरी कर्ज घ्यावं लागणार नाही. तेव्हा सोमनाथराव म्हणाले, बरं, आता मला अर्थ कळाला. आता बाळा, एवढ्या मोठ्या हॉस्पिटलला किती खर्च येईल याचा विचार तुम्ही स्वतः करू शकता. आणि तू तुझ्या आईवडिलांना मदत करण्याऐवजी तू आमच्याकडेच पैसे मागत आहेस, तुला लाज वाटली पाहिजे. असं बोलून सोमनाथराव तिथून निघून गेले. दुसऱ्या दिवशी हॉस्पिटलमधून फोन आला, रुग्णालयात उपचारासाठी पैसे जमा करा आणि रुग्णालयात दाखल व्हा. तेव्हा सोमनाथरावांनी त्यांच्या पत्नीला सांगितले की उद्या तुला हॉस्पिटलमध्ये दाखल करावं लागेल, तर हॉस्पिटलसाठी काही कपडे घे, लवकरच तुला तुझ्या सर्व समस्या दूर होतील. तेव्हा आशाताई हसत म्हणाले, आपण दोघे आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यावर पोहोचलो तरी तुम्हाला माझी काळजी आहे, इतकी आहे. तर सोमनाथराव म्हणाले, आशा, तू आहेस तर मी आहे, नाहीतर मी काहीही नाही. तू या घरात नसशील तर मला हे घरही मला आवडणार नाही. सोमनाथरावांनी पैशांनी भरलेली पिशवी सुरक्षितपणे ठेवली आणि पत्नीला दवाखान्यात घेऊन जाऊ लागले. तेव्हा ते आपल्या मुलाला म्हणाले की मी तुझ्या आईवर उपचार करायला जाणार आहे.
तू येणार आहेस का माझ्याबरोबर? सून त्यावेळेस उग्रपणे म्हणाली, तिथे जाऊन आम्ही काय करणार? आईची काळजी घ्यायला तुम्ही आहेत ना? दुसरीकडे मुलांच्या तोंडून एक शब्दही फुटला नाही. तेव्हा आशाताई म्हणाल्या, तुम्ही त्यांना का त्रास देता? तुम्ही माझ्यासोबत आहात ना, तर काळजी कसली? सोमनाथराव आपल्या मुलावर आणि सुनेवर खूप रागवले होते, पण त्यांना बायकोला त्रास द्यायचा नव्हता, म्हणून ते तिथे त्यांना काही न बोलता तिथून शांतपणे निघाले. दवाखान्यात गेल्यानंतर नर्स आशाताईंना आतमध्ये घेऊन निघून गेली. सोमनाथराव काउंटरवर पैसे जमा करू लागले तेव्हा काउंटरवर बसलेली व्यक्ती म्हणाली, सोमनाथराव, तुम्ही म्हणाले होते संपूर्ण पैसे जमा करत आहात, पण हे फक्त 8 लाख रुपये आहेत. आम्ही ऑपरेशन सुरू करत आहोत, पण उरलेले पैसे लवकर जमा करा. हे ऐकून सोमनाथराव आश्चर्यचकित झाले. असं कसं होऊ शकतं? त्यात पूर्ण 10 लाख रुपये होते. मग अकाउंटंट म्हणाला, तुमचा विश्वास बसत नसेल तर तुम्ही कॅमेरा तपासू शकता. मग सोमनाथरावांना क्षणभर तो काळ आठवू लागला जेव्हा त्यांनी आपल्या सुनेला पैसे दिले. हे पैसे आपल्याच लोकांनी घेतले. त्यांचा मुलगा मनीष थोडा काळजीत बसला होता. मग मीना म्हणाली, तू काळजी का करतेस? आज आपण आयुष्यातील सर्वात मोठी समस्या संपवणार आहोत. तुमच्या आईवर उपचार झाले की आपणही फिरायला जाऊ. तेव्हा मनीषने सांगितले, पैशांची कमतरता आहे आणि प्रवासासाठी किमान 50,000 रुपये आवश्यक आहेत. पैसा असेल तर आपण जाऊ. मग मीना म्हणाले, अरे तू माझी एवढी काळजी करून घेतोस, मग मी तुझे ओझे पण कमी करू शकत नाही का? आता थांब, असे म्हणत मीनाने आतमध्ये जाऊन कपाटातून पैसे काढले आणि नोटांचे बंडल तिने स्वतःच्या हातात घेतले आणि मनीषच्या हातात देऊ लागली. तेव्हा मनीष म्हणाला, तुझ्याकडे इतके पैसे कुठून आले? तर मीनाने सांगितले, अरे आपल्याला पैसे हवे होते ना, ते मिळाले ना, बस आता विचार कसला करायचा? तुमची हे सवय मला अजिबात आवडत नाही. तर मनीष म्हणाला, हे खरं आहे, मी वेडा झालोय. सगळ्यांची काळजी मी करत असतो. आता मला कोणाचीच पर्वा नाही. आता आपण नक्कीच फिरायला जाऊ. असं म्हणत दोघे हसायला लागले. तिथून जेव्हा सोमनाथराव घरी पोहोचले तेव्हा आपल्या मुलाचे आणि सुनेचे बोलणे ऐकून त्यांनी टाळ्या वाजवल्या आणि म्हणाले, वा, तुम्ही लोकांनी चमत्कार केला आहे. तिथे तुझी आई जीवन मरणाच्या लढाईत लढत आहे आणि तुम्ही दोघे तुमच्याच घरातून पैसे चोरून ते पैसे घेऊन फिरण्याचे स्वप्न पाहत आहात. त्याचवेळी वडिलांच्या मागे पोलीस येत असल्याचे पाहून मनीष आणि मीना यांना धक्काच बसला. पण मीना थरथरत्या आवाजात म्हणाली, काय बोलताय बाबा? बोलण्यापूर्वी तुम्ही विचार करा. आम्ही काय पैसे चोरलेत का? तेव्हा सोमनाथराव म्हणाले, तू खूप भोळी सून होऊ नकोस. तुला इतकंही कळत नाही? ज्या दिवशी तू मला माझे माझे पैसे सुरक्षित ठेवण्यास सांगितले होते त्या दिवशी मला तुझ्यावर संशय आला. मग मला वाटले की तुझी सासूसुद्धा तुझ्या आईसारखीच आहे. तू तिला कोणताही त्रास देऊ शकणार नाहीस. तू तिच्यासोबत काही चुकीचं का करशील?
तेव्हा मनीष म्हणाला, बाबा, तुमच्या सुनेवर असा आरोप करताना तुम्हाला लाज वाटत नाही का? मीनाने पैसे घेतल्याचा तुमच्याकडे काय पुरावा आहे? तेव्हा सोमनाथरावांनी लगेचच सांगितले, माझ्या बॅगेतून 500च्या रुपयांचे 4 बंडल गायब आहेत. आणि मनीषने मीनाच्या हाताकडे पाहिलं तर तिच्याकडे 500 रुपयांच्या नोटांचे 4 बंडल होते. तेव्हा मीना म्हणाली, अहो बाबा, तुमच्या आयुष्यात अजून किती दिवस उरलेत आणि या वयात तुम्ही तिच्यावर इतके पैसे पाण्यासारखे खर्च करत आहात. आईचे सोडा, तुम्ही स्वतः शांतपणे जगा आणि आम्हालाही जगू द्या. हे ऐकून सोमनाथराव संतापले आणि त्यांनी आपल्या सुनेच्या गालावर एक जोरदार चापट मारली. बाबा, तुमची माझ्या बायकोवर हात उचलण्याची हिंमत कशी झाली? मग आणखी एक जोरदार चापटेच्या आवाजाने संपूर्ण घर गुंजले. मनीष गालावर हात ठेवून शांतपणे उभा राहिला. तेव्हा सोमनाथराव म्हणाले, मी तुला इतकं शिकून यासाठी मोठं केलं की तू तुझ्याच आई-वडिलांना रक्ताचे अश्रू रडवशील. तेव्हा सोमनाथराव म्हणाले, इन्स्पेक्टर साहेब, या दोघांना अटक करा. आई-वडिलांच्या मृत्यूची वाट पाहणारे मुलं मला नको आहेत. हे ऐकून मनीष वडिलांच्या पाया पडू लागला आणि म्हणाला, बाबा, असं करू नका. तुम्ही असे केलं तर आम्ही उद्ध्वस्त होऊ. आम्हाला एकदाचं माफ करा. बाळा, विसरू नकोस, मी तुझा बाप आहे. जर मी तुला शिकून मोठं करू शकतो तर तुला वेळ आल्यावर धडाही शिकवू शकतो. आणि तरीही मला माझ्या घरात चोरांची गरज नाही. तुम्ही ज्या थाळीतून खात आहात त्याच थाळीत छिद्र करता. तुम्ही माझ्या नजरेतून दूर व्हा. मग मनीष वडिलांचे पाय धरून विनवणी करू लागला, नाही बाबा, आम्हाला माफ करा. मी खूप पैसे पैसे गुंतवून नवीन व्यवसाय सुरू केला आहे. मी तुरुंगात गेलो तर माझं खूप मोठं नुकसान होईल. सोमनाथराव काही बोलायच्या आधीच मीना म्हणाली, अरे काय होईल? आम्हाला कदाचित फाशी होईल. माझ्या वडिलांकडे खूप पैसा आहे. ते मला क्षणभरही तुरुंगात राहू देणार नाही. मी तुरुंगात राहणारच नाही आणि त्यानंतर आपण फक्त माझ्या वडिलांकडेच राहू. इथे येण्याची काहीच गरज नाही. तेव्हा मनीष रागाने पत्नीला जोरात मारून म्हणाला, जोरदार थप्पड देऊन म्हणाला, तुझ्या कृतीमुळेच आज मला आजकाल तोंड द्यावं लागत आहे या गोष्टींना आणि कुठेतरी तुझ्या कृतीला मी सुद्धा जबाबदार आहे. आज मी माझ्याच घरात चोर झालो आहे. आपल्या मुलाला आपल्या चुकीबद्दल पश्चाताप होताना पाहून सोमनाथरावांनी पोलिसांना परत जाण्यास सांगितले. पोलीस तिथून निघून गेले आणि मग ते दोघांना म्हणाले, आता तुम्ही तुमचे वाद मिटवत राहा. आता तुम्ही तुमचे वाद मिटवत रसा. मला माझ्या बायकोचा जीव वाचवावा लागेल. हे पैसे माझ्याकडे सोपवा, कारण हे पैसे माझेच आहेत. त्यामुळे त्यांची सून मीना हिने एका हाताने नोटांचे बंडल उचलून सासऱ्यांना परत केले. निघण्यापूर्वी सोमनाथराव म्हणाले, आणि हो, तुम्ही वरच्या मजल्यावर राहण्याची स्वतःची व्यवस्था करा, कारण आता मला माझ्या पत्नीसोबत शांततेने या घरात राहायचं आहे आणि ह्या विषयावर मला कोणताही वाद चालणार नाही. माझ्या बायकोला मला आणखीन अडचणींचा सामना करावा लागू द्यायचा नाही. त्यामुळे आता मला कठोर पावले उचलावीच लागतील. एवढं बोलून सोमनाथराव तिथून निघून गेले. मग मीना म्हणाली, हे चुकीचं आहे. तुझे वडील हे असं कसं करू शकतात? मग मनीष म्हणाला, गप्प बस, हे त्यांचं घर आहे हे तू विसरतेस. ते म्हणतील तसं वागायचं नाही तर सामान उचल आणि जा, मी इथे एकटाच राहीन. एक आठवड्यानंतर आशाताई बऱ्या होऊन घरी परतल्या. आज त्यांचं घर रिकामं वाटत होतं. म्हणून तिने तिच्या नवऱ्याला त्याबद्दल विचारले. ते तिला म्हणाले, तुझ्या सुनेला वरच्या मजल्यावर राहायचं आहे. तू तुझे जुने छंद पूर्ण करायचे आहेत. तुला लहान मुलांना शिकवायला खूप आवडायचं, म्हणून आता लवकरच मी या घरात एक कोचिंग सेंटर सुरू करत आहे. म्हातारपणात आपण जितके व्यस्त असू तितक्या चिंता आपल्यापासून दूर राहतील. हे ऐकून आशाताईंना खूप आनंद झाला. आता पती पत्नी दोघेही त्यांच्या कमाईतून खर्च सांभाळत आहेत. तुम्ही तुमच्या आणि तुमच्या पत्नीच्या गरजा पूर्ण करता ते करत राहा, पण माझे म्हणणे इतकंच आहे की ते करताना मात्र तुम्ही आपल्या आई-वडिलांना मात्र कधीही दुखवू नका. कारण मित्रांनो, आत्ता तुम्ही आई-वडिलांना त्रास देत असाल तर तुमची मुलं ते बघतच आहेत. त्यानंतर तुम्ही जेव्हा म्हातारे व्हाल त्यावेळेस ती मुलं तुम्हाला नक्कीच त्रास देतील. तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला सोमनाथरावांनी त्यांच्या मुलांबद्दल घेतलेला निर्णय कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आजची कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.